समोरासमोर जाऊन कोणत्याही गोष्टींचं खंडण करण्याची तयारी आमच्यात आहे, सुनील तटकरे यांचा रोख कुणाकडं? नेसरी येथील जनसन्मान यात्रेत अजितदादांच्या समोर तटकरे यांची जोरदार फटकेबाजी.
पण स्वर्गीय चव्हाण साहेबांनी विचार दिला होता की बहुजनांचं हित साधायचं असेल तर तुमचा सत्तेमधला सहभाग असला पाहिजे. आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने, मी आज जाणीवपूर्वक या ठिकाणी सर्व माध्यमांच्या समोर सांगू इच्छितो आहे, काही निकाल काय त्या ठिकाणी आरोप करण्याचा प्रयत्न केला असेल की आम्ही सर्व द्यायला तयार होतो, त्यांचा खोटेपणा समोर समोर जाण्याची जाऊन खंडन करण्याची तयारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून सुनील तटकरेची आहे, असा सुद्धा त्यांना इशारा त्या निमित्ताने मी देऊ इच्छितो आहे. सत्तेमधला सहभाग आज राजेश पाटील साहेब तुम्ही या ठिकाणी सांगू शकला, मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये हजारो कोटी रुपयाचा निधी आला, या मतदारसंघामध्ये सुद्धा हजारो कोटी रुपयाचा निधी आला. आणि बेळगावपासून या गावामध्ये येतपर्यंत जसं माझ्या कोकणामध्ये प्रवास करताना मला भास होतो, मला आज वाटतंय की माझ्या कोकणातच मी या ठिकाणी आहे, असं या निसर्गरम्य वातावरणामध्ये निसर्गासारखी निर्भय माणसं आज आपल्या पाठीशी, दादांच्या पाठीशी ताकद आणि शक्तीनिशी उभी राहिलेली आपल्याला पाहायला मिळू शकते. असंख्य योजना त्या ठिकाणी आपण करत आलो. मी मुद्दाम जाणीवपूर्वक या ठिकाणी म्हटलं की केवळ बारामती पुरता दादा विकास पुरुष नाही, आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात चांद्यापासून बांध्यापर्यंत इतक्या मोठ्या प्रमाणावरती विकास करण्याची कल्पकता गेल्या पंचवीस वर्षामध्ये अजितदादांनी दाखवलेली आहे की दोन हजार या एकविसाव्या शतकात वसंतदादाच्या नंतर या महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक लोकप्रिय असलेला दादा कोण आहेत, ते तुमचे आणि माझे लाडके अजितदादा आहेत, याचा सुद्धा उल्लेख या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मी करू इच्छितो. मला जाणीव आहे राजेशजी, तुम्ही अतिशय कष्टकरी पद्धतीने काम करता. ज्या ज्या वेळेला आमदारांची बैठक होते त्या त्या वेळेला किमान दहा पंधरा कागद आपल्या हातात असल्याशिवाय तुम्ही कधी आलेले मी पाहिलंच नाही. म्हणजे दर आठवड्याला दादा जरी भेटले, दुपारी मंत्रालयात दादा जरी राजेश पाटलांना भेटले, तरी संध्याकाळी आमदारांच्या बैठकीमध्ये ते मोकळ्या हाताने कधी आले नाही. आपल्या मतदारसंघातील कामाचं निवेदन घेऊन ते केवळ आले, पण शिवे शेरा मारून घेण्या इतपत ते थांबले नाहीत, तर त्याचा पाठपुरावा करून आपल्या मतदारसंघामध्ये ती विकासाची कामं कशी करता येतील याची दक्षता असणारा आमदार, त्याचं नाव आहे राजेश पाटील, याचा सुद्धा अभिमानपूर्वक उल्लेख या निमित्ताने मी करू इच्छितो.